रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
आधुनिकतेचा ध्यास घेतल्यास शिक्षण व्यवस्था गतिमान होईल, शुभांगीताई गावडे. शिक्षकांनी आधुनिक जगाचा ध्यास घेऊन अध्यापन केल्यास शिक्षण व्यवस्थेतील मरगळ दूर होईल, असं मत स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या सचिव शुभांगीताई गावडे यांनी व्यक्त केले. सौ संध्यादेवी माने व श्री राजेंद्र नाईक यांच्या सेवानिवृत्त कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
स्पर्धेच्या युगात शिक्षण व्यवस्थेत वेगाने बदल होत आहेत. याचा परिणाम पारंपरिक शिक्षण देणाऱ्या संस्थांवर होत आहे. यावर मात करण्यासाठी शिक्षकांनी तंत्रज्ञानाचा वापर करून विद्यार्थ्यांना ज्ञान द्यावे, असे आवाहन त्यांनी केलं. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था ही आधुनिकतेचा ध्यास घेत आहे. प्रायोगिक तत्वावर फाउंडेशन वर्ग सुरू करत आहेत, ज्याचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा, असे आवाहन त्यांनी केलं. यावेळी राम साळुंके, NR. Yadav, Varsharani Deshmukh, Tukaram Powar, Sandeep Deshmukh, Pandurang Sid, Chandrakant Patil, BS. More, Kanse यांच्यासह शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना विद्यार्थ्यांनी शुभेच्छा दिल्या. सुरेखा रोकडे यांनी प्रास्ताविक केलं. रवींद्र बागडी यांनी सूत्रसंचालन केलं आणि MD. Ghodke यांनी आभार मानले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.